Kitchen king brand standard quality चालीस रुपये किलो प्योर रुपया जीरा column fifty eight fifty nine बहुत सी वेरायटी है.
फिफ्टी फाय से.
एक एक वहाँ पकाते हैं और इसके बाद में आपको गारंटी देते हैं. प्रैक्टिकल लाइव पका के दिखाते हैं. माझ्या हिसाबून बारा ते तेरा तास मऊ राहते. तर मोठी गोष्ट आहे.
अच्छा, एकदम एक नंबर क्वालिटीचे गहू आहेत हे.
एकदम नंबर वन क्वालिटी वारा कॉलम जिरी जिरी तुम्हाला भेटणार. ती
तांदूळ बघू शकता, एकदम बारीक आहेत, खूप मस्त तांदूळ आहेत. हा, एक इंचाचे तांदूळ होते जवळजवळ.
हंड्रेड रुपये किलो
छान असा सुटसुटीत मोकळा तांदूळ होतोय, बघू शकता. ऐंशी रुपये किलो.
रुपये किलो पण पंचावन्न फिफ्टी एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
व्हाईट वाटाणे आहेत फिफ्टी फाय. पण क्वालिटी बघा ग्रीन वाटाण्याची, एक नंबर क्वालिटी. तांदूळ पण एक नंबर क्वालिटीचे आहेत, डाळी पण एक नंबर क्वालिटीचे आहेत आणि सगळे कडधान्य पण सगळे बघू शकता एक नंबर क्वालिटीचेच आहेत. भरपूर गर्दी असते या शॉपमध्ये, कारण इथे भरपूर चांगल्या क्वालिटीचे तांदूळ मिळतात. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आज मी आलेले आहे वाशीच्या एफ एम सी मार्केटमध्ये. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला तांदूळ, गहू, डाळी आणि कडधान्य या सगळ्याचे होलसेल रेटमध्ये तुम्हाला एक market दाखवणार आहे, एक शॉप दाखवणार आहे, जिथे एकदम स्वस्त आणि एकदम प्रीमियम क्वालिटीचं सगळं धान्य मिळतं, rice मिळतं, म्हणजे तांदूळ वगैरे मिळतात. तर भरपूर क्वांटिटीमध्ये इथे सगळे तांदूळ, कडधान्य आणि डाळी वगैरे मिळतात. तर इथे काय काय रेट आहेत आणि काय काय क्वांटिटी, काय काय क्वालिटी आहे तांदळांची, तर ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मी दाखवणार आहे. आता सध्या मार्केटमध्ये नवीन तांदूळ आलेला आहे आणि नवीन तांदळाचे खूप कमी रेट आहेत, खूप चांगला तांदूळ आलेला आहे मार्केटमध्ये. तर कोणकोणते तांदूळ नवीन आहे आणि काय काय नवीन तांदळाचे काय काय रेट आहेत ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिले तुम्हाला इथं लोकेशन सांगते कसं यायचं ते, आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. या शॉपचं लोकेशन तुम्हाला सांगते. तर समोर जर आहे तर इथे नील श्री नीलकंठेश्वर महामन महादेव मंदिर आहे. तर या मार्केटमध्ये येण्यासाठी आपल्याला यायचं आहे Vashi F M C market Navi मुंबईला. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला masala market आणि dana market हे दोन market आहे. तर तिथे दोन्हीही मार्केटमध्ये वेगवेगळे सेक्शन असतात, ए बी सी डी असे सेक्शन असतात. तर आपल्याला जायचं आहे दाना बंदर ई या सेक्शनमध्ये आणि ई सेक्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे विधी rice ट्रेडर. हा बघा पहिला शॉप आहे ई ट्वेंटी एट, हा शॉप नंबर आहे. तर बघा इथे आल्याल्याच बघू बघू शकता भरपूर गर्दी असते या शॉपमध्ये, कारण इथे भरपूर चांगल्या क्वालिटीचे तांदूळ मिळतात. तर इथे बऱ्याच प्रकारचे तांदूळ आहेत, डाळी आहेत आणि सगळे कडधान्य पण आहेत. तर त्याचे काय काय रेट आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर त्याच्या आधी आपण या शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची मी तुम्हाला ओळख करून दाखवते. आता पहिले तुम्हाला मी या शॉपचे जे ओनर आहेत तर त्या सरांची ओळख करून दाखवते. सर, नाव काय तुमचं?
माझा नाम जेठालाल पी मंगे.
हां हां.
नीता जी, हमारा A P M C market two Dana market में शॉप है होलसेल का, और हम होलसेल के रेट में सब कस्टमर को रेट के हिसाब से बेस्ट क्वालिटी देते हैं.
ओके. ओके.
मेरा क्वालिटी का एक बार आप देख लीजिए कैसा क्या क्या क्वालिटी है, आपको मैं बताता हूँ. हमारा सिस्टम ऐसा है कि हम कस्टमर को कुकिंग कस्टमर को कुकिंग करने के बाद गारंटी देते हैं. हम प्रैक्टिकल है, हमारे पास मशीन है, वहाँ पकाते हैं और इसके बाद में आपको गारंटी देते हैं.
अच्छा.
एक बार आप मेरे मशीन के पास लेके चलता हूँ, आइए आप.
ओके.
या कोलम बासमती वारा कोलम प्रैक्टिकल लाइव पका के दिखाते हैं, बड़ा क्वांटिटी रहेगा तो तो एकदम प्रैक्टिकल है कि कौन सा rice कैसा होएगा हमको एग्जैक्टली पता रहता है कि छोटा होएगा बड़ा होएगा.
ओके. ओके. ओके.
और होटल सप्लाई का भी ज़्यादा करके बिरयानी का भी अपना काम ज़्यादा है.
अच्छा.
गेहूँ है, दाल है, तुअर दाल है, मूंग दाल है, मसूर दाल है, एम पी शरबती है, भाकरीसाठी पटणी आहे. आणि बघा पुरा दुकान भरलेलं आहे बघा, हे तुम्ही कस्टमर बघू शकता.
ओके. हो.
हे आमची सगळे ब्रांड आहे, बरोबर आहे.
इकडेच.
आता हा यस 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 आता तुम्हाला मी माझी क्वालिटी दाखवतो.
अच्छा, विधी rice ट्रेडर्स म्हणून ब्रँड आहे यांचा, JETHAJI ब्रँड आहे ना? तर
तुम्ही या माझ्या काउंटरवरती तुम्हाला रेटिंग मी क्वालिटी दाखवतो. बासमती आहे, हे सत्तर पर्यंत स्टार्ट होतो.
अच्छा, सत्तर पासून.
सत्तर, seven zero, seventy five, eight zero, eighty five, nine zero, ninety five, hundred, plus five five रुपया प्लस प्लस करते करते बहुत सी क्वालिटी अपने पास है.
Seventy five, eight zero, eighty five, nine zero. अच्छा. अच्छा.
और आगे आइए आप, ये देखो हमारा चने की दाल, ये आपको बेस्ट क्वालिटी नब्बे रुपये में मिल जाएगी.
अच्छा. नब्बे रुपये में.
हाँ, नाइन जीरो.
अच्छा.
जो रिटेल शॉप इसका रेट है एक सौ बीस रुपया.
अच्छा.
और ये मूंग की दाल है, ये आपको वन वन फाइव, एक सौ पंद्रह रुपया के जी पर के जी मिल जाएगी.
ओके.
ये काबुली चने हैं, बेस्ट क्वालिटी देसी ओरिजिनल, ये आपको एक सौ चालीस रुपया पर के जी.
हे गाबोळी चणे आहेत, एकदम एक नंबर क्वालिटीचे गाबोळी चणे आहेत.
यस हाँ, आणि हे बघा गुजरातची दाल आहे,
गुजरातची डाळ आहे, तूर डाळ आहे.
हा एकशे तीस रुपया किलो पर के जी.
एकशे तीस रुपये किलो.
यस यस आणि ये प्रोग्राम के लिए, फंक्शन के लिए फिफ्टी फाइव रुपया जीरा कोलम.
अच्छा. फिफ्टी फाय.
हाँ, fifty five best quality, fifty five, fifty five, six zero, six five, seven zero, बराबर है.
Wow. अच्छा.
और ये है वाड़ा कोलम सुरती, ये फिफ्टी फाइव से स्टार्ट होता है, fifty five, fifty eight, fifty nine, बहुत सी वेरिएंट है.
fifty five से.
एक एक की क्वालिटी में आपको कम से कम नहीं नहीं तो मेरे जजमेंट के हिसाब से आपको पंद्रह पंद्रह बीस बीस पच्चीस पच्चीस तीस तीस वेराइटी मिलेगी. और यहाँ आइए, और ये पटनी है भाकरी का, किचन की ब्रांड स्टैंडर्ड क्वालिटी, चालीस रुपये kilo pure, hundred Percent भाकरीसाठी best.
ओके. okay. भाकरीसाठी बेस्ट आहेत ते तांदूळ.
हा बेस्ट.
कितना है उसका?
थोडा इन चाळीस रुपये किलो ताई, किलो.
चाळीस रुपये किलोमध्ये तुम्हाला भाकरीचे तांदूळ मिळतात एकदम.
आणि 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 हे बघा एम पी शरबती एकदम स्टँडर्ड क्वालिटी, हे तुम्हाला येणार बेचाळीस रुपये किलो, एकदम स्टँडर्ड. याची चपाती कमी तर कमी माझ्या हिसाबून बारा ते तेरा तास मऊ राहते, तर मोठी गोष्ट आहे.
एकदम. अच्छा.
दुकानवर त्याचा भाव माझ्या हिसाबून साठ रुपये किलो असेल, म्हणजे पंधरा वीस टक्के मार्जिनमध्ये फरक आहे.
अच्छा.
हो,
अच्छा. दुकानामध्ये जर तुम्ही घ्यायला गेले तर हे ता- हे गहू तुम्हाला, हा दुकानामध्ये हे गहू तुम्हाला पंचावन्न ते साठ पर्यंत मिळतील आणि इथे तुम्हाला कितीला मिळते?
हा पंचावन्न ते साठ रुपये किलो असेल. यस, इकडे तुम्हाला बे बेचाळीस फोर्टी टू किलो स्टँडर्ड, एकदम एक नंबर क्वालिटी.
बेचाळीस रुपये किलोने मिळतात. एकदम एक नंबर क्वालिटीचे गहू आहेत हे. सुर अ, शरबती गहू ना?
यस, सरबती
हा, शरबती गहू आहेत हे.
और दूसरी बात है कि अभी नए का सीजन चालू हो गया है, तो बेस्ट क्वालिटी आपको अट्ठावन में एकदम नंबर वन क्वालिटी वारा कोलम जिरी जिरी तुम्हाला भेटणार.
अच्छा.
नवीन तांदूळ एकदम एक नंबर क्वालिटी. गुजराती.
तांदूळ बघू शकता, एकदम बारीक आहेत, खूप मस्त तांदूळ आहेत, एकदम बारीक केसासारखे तांदूळ आहे. सुरती कोलम आहे, हे लचकारी कोलम आहे.
हे बघा, कस्टमरची लाईन लागली आहे. रोज आमच्याकडे कंटिन्यू चालू असते.
हा
तीस किलो, पंचवीस किलो, पन्नास किलो, साठ किलो, शंभर किलो.
हा
बारकी पॅकिंग आणि मोठी पॅकिंग दोघे भेटते, पण बारकी पॅकिंग जास्त करून कडधान्यामध्ये भेटतात, पण मोठी पॅकिंग तुम्हाला तांदळामध्ये आणि गहूमध्ये भेटणार.
आणि अच्छा, तांदूळ आणि गहू तुम्हाला तीस किलोच्या प्रमाणामध्ये घ्यावे लागतील आणि तुम्हाला डाळी, कडधान्य वगैरे जे आहेत तर ते तुम्हाला एक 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 किलोच्या प्रमाणामध्ये मिळून जातील. पण तांदूळ तुम्हाला इथे तीस किलो घ्यायला आणि बासमती तांदूळ पाच किलो काय मिळते ना?
पाच किलो, यस यस.
आणि बासमती तांदूळ जे आहे ते तुम्हाला पाच किलोमध्ये मिळतील. बाकी सगळे जे जेवढ्या प्रकारचे तांदूळ आहे ते सगळ्या प्रकारचे तांदूळ तांदूळ आणि गहू तुम्हाला तीस किलोच्या गोणीमध्ये घ्यावे लागतील. तर हे लक्षात ठेवा. आणि हे बघा, हा एक इंचाचे तांदूळ होते जवळजवळ शंभर रुपये किलोचे तांदूळ आहेत.
इंच आहे, वन इंच बासमती, वन इंच, हंड्रेड रुपया किलो.
आणि तांदळाची साईज बघू शकता, मस्त एकदम लांब सडक होते तांदूळ आणि मस्त फुलतोय. तर तुम्हाला रिअलमध्ये ते करून पण दाखवतात की असं नाही की नुसतं तांदूळ दाखवत नाही. तरी बघा, एकदम छान असा सुटसुटीत मोकळा तांदूळ होतोय, बघू शकता. मस्त एकदम तांदूळ आहे बासमतीचा आणि सुगंध पण खूप छान येते बासमतीचा.
आणि आता तुम्हाला लाईव्ह कॉलमची कुकिंग बघून दाखवतो कसे बारीक होते ते. आमच्याकडे मशीन आहे, ते सुजवला, तुम्ही बघा, लाईव्ह दाखवतो.
अच्छा,
वारा कोलम तांदळाची कुकिंग आहे, एकदम बारीक पातळ आणि एकदम सुसरीत भात.
सुटसुटीत होतो.
हा, एकदम एक नंबर.
हम्म.
बघा, हे मटकी गावरण एकशे एकशे दहा रुपये किलो गावरण.
गावरान मटकी एकशे दहा रुपये किलो. वाव, मस्त.
उडीदची दाल एकशे तीस रुपये किलो.
उडीदची डाळ एकशे तीस रुपये किलो.
चोरी बेस्ट क्वालिटी डॉलर
चवळी बेस्ट क्वालिटी कितीला आहे?
डॉलर एकशे ने पंचवीस रुपये किलो.
एकशे पंचवीस रुपये किलो.
एकदम देसी मूंग
देशी मूंग एकशे पंधरा रुपये किलो.
एकशे पंधरा रुपये किलो. ब्लॅक चणे ऐंशी ऐंशी रुपये किलो.
ब्लॅक चणे आहे ते ऐंशी रुपये किलो. बापरे, भरपूर स्वस्त आहेत.
हा, आणि आखे मसूर ऐंशी रुपये किलो.
बापरे, ऐंशी रुपये किलो तुम्हाला मसूर मिळते इथे.
साबू साबुदाणा सिक्स्टी फाय रुपये किलो.
सिक्स्टी फाय रुपये तुम्हाला साबुदाणा मिळते.
एक नंबर. राजमा एकशे ने पंचवीस रुपये किलो.
एकशे पंचवीस रुपयाला तुम्हाला राजमा मिळतोय.
हा, आणि मुंगाची दाल बेस्ट क्वालिटी एकशे पंधरा रुपये किलो.
एकशे पंधरा रुपयामध्ये मुगाची डाळ आहे, बेस्ट क्वालिटी एकदम.
वाटाणे फिफ्टी फाय रुपये किलो.
व्हाईट वाटाणे आहेत फिफ्टी फिफ्टी फाय पंचावन्न रुपयामध्ये बघा, एक किलो प्रमाणे ना, एक किलो.
फिफ्टी फाय, पचपन, पंचावन्न, फिफ्टी फाय एक किलो. हा, एकदम Reasonable rate.
Wow, भारी आहे. आणि हे ग्रीन वाटाणा,
ग्रीन वाटाणा दोनशे ने वीस रुपये किलो.
ग्रीन वाटाणा महाग आहे फक्त, आणि पण क्वालिटी बघा ग्रीन वाटाण्याची एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी एकदम.
सगळे जे कडधान्य आहेत ते सगळे एक नंबर क्वालिटीचे आहेत.
हे आणि काबुली चणे एक नंबर क्वालिटी एकशे चाळीस रुपये किलो.
हे बघा, एकशे चाळीस रुपये किलोचे एक नंबर क्वालिटीचे काबुली चणे आहेत. शेंगदाण्याचा काय रेट आहे?
शेंगदाण्याचे एकशे ने चाळीस रुपये किलो, एकदम बोल्ट, एक नंबर क्वालिटी.
एकशे चाळीस रुपये किलो शेंगदाणे आहेत आणि एकदम मस्त आहे बघा, एकदम मस्त भरपूर मोठे मोठे आहेत शेंगदाणे, असे टपोरे टपोरे छान शेंगदाणे आहेत. हे मूग डाळ कैसे?
छिलटी मूंग दाल है, वो ज़्यादा करके खिचड़ी में ज़्यादा चलता है. ये एक सौ तीस रुपये किलो.
एकशे तीस रुपये. आणि गुळ गुळ भी रहते क्या?
हाँ, गुड़ तुम्हाला येणार सत्तर रुपये किलो देसी.
सत्तर रुपये किलो.
यस.
वाव, हे बघा, सत्तर रुपये किलोमध्ये न तुम्हाला गूळ मिळते. नव्वद रुपये प्राईस आहे. सत्तर रुपयेमध्ये तुम्हाला इथे एक किलो गूळ मिळते. मसूर डाळ
मसूदा तुम्हाला येणार एटी फाईव्ह, पंच्याऐंशी रुपये किलो.
एटी पंच्याऐंशी रुपये किलोमध्ये तुम्हाला मसूर डाळ मिळते. आणि अ, सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत आणि डाळीमध्ये पण बघ वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. लातूरची आहे, गुजरातची आहे, परत अ, हां, परत वेगवेगळ्या क्वालिटीप्रमाणे वेगवेगळे भाव असतात, वेगवेगळे रेट असतात.
वेगळे वेगळे क्वालिटी, वेगळे वेगळे भाव असतो.
तर त्याप्रमाणे तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता. तांदूळ पण एक नंबर क्वालिटीचे आहेत, डाळी पण एक नंबर क्वालिटीचे आहेत आणि सगळे कडधान्य पण सगळे बघू शकता, एक नंबर क्वालिटीचेच आहेत. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथे येऊन शॉपिंग करा. तर अ, तुम्हाला आता इथे आतमध्ये मी गोडाऊन पण दाखवते. आणि हे बघा, इथे JETHAJI बासमती म्हणून प्रीमियम तांदूळ आहे त्यांच्याकडे फोर एक्सेल. तर हे तुम्हाला शंभर रुपये किलोने मिळतील. हे बघा, पाच किलोचे आहेत ना?
ये शिजवलेला एक सारखे दाणे, एक इंच.
हे बघा, हे शिजवलेले तांदूळ आहेत. हम्म, एक इंच तांदूळ आहे ते. आणि हंड्रेड रुपीज ना? आणि तुम्हाला पाच किलोची पण पॅकिंग मिळेल याची. आणि कडधान्यांची, डाळींची एक एक किलोची पॅकिंग मिळेल आणि बाकी तांदूळ आणि गहूची तीस तीस किलोची पॅकिंग घ्यावी लागेल. इथे तीन ते चार गोडाऊन आहे त्यांच्या जवळजवळ. तर अ, इथे बघा, गोडाऊनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये सगळे स्टोअर केलेलं आहे. सगळं बघू शकता, गोडाऊन किती मोठा आहे ते.
आता आमचं आता आमचे ऑफिस बघा तुम्ही, सगळे प्रोफेशनल काम आहे.
आणि वरती सगळं ऑफिस आहे आणि ऑफिस पण खूप छान आहे यांचं. हे बघा,
हे आमचे ऑफिस आहे, कॅश काउंटर आहे.
हे बघा, इथे ऑफिस पण आहे. ॲक्च्युली जर तुम्ही जर बघायला गेला तर अ, कुठल्या शॉपमध्ये ऑफिस वगैरे असं नसतो, पण इथे बघा एकदम प्रॉपर ऑफिस वगैरे आहे त्यांचं. ट्रेडिंग सगळं होतं इथे आणि बिलिंगचं वगैरे सगळं इथेच मॅनेज केलं जातं. हे बघा, इथे पण आतमध्ये पण ऑफिस आहे. बघा, हा वेगळं कॅबिन आहे आणि हा हे दोन अ, हा मोठा कॅबिन आहे इकडे. तर बिलिंगचं असेल किंवा बाकीचं सगळं ट्रेडिंगचं असेल तर सगळे ऑफिसमध्ये खूप छान ऑफिस आहे तुमचं, मस्त. कस्टमर पण आहेत. अ, स- ताई, नाव का तुमचं?
अंजली पांचाळ.
अंजली पांचाळ. कुठून आहे तुम्ही?
आम्ही ते इथून आम्ही वाशीतच राहतो, सेक्टर पंधराला.
वाशीमध्ये राहता तुम्ही. आणि तुम्ही कुठे राहता? डोंबिवली. नाव काय तुमचं? अ, कधीपासून तांदूळ घेता इथे? नेहमी तांदूळ घेता. किती वर्ष झाले? तीन वर्ष झाले. अच्छा. आणि तुम्ही
आम्ही बरेच वर्ष झाले.
कसं तांदूळ आहे इकडचं?
चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे. अच्छा. अरे आणि रेट पण छान आहेत. तर बघा, इथे बरेच कस्टमर जुने आहेत आणि नेहमी ते अ, अ, तांदूळ खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात, त्याच्यामुळे कस्टमर खूप चांगले आहेत इकडचे, जुने कस्टमर आहेत. तर बघा, विधी ट्रेडर्स rice म्हणून यांचं जे आहे हा ब्रँड आहे आणि या सगळ्या ब्रँडचे इथे अ, स्वतः ट्रेडिंग केलेले तांदूळ मिळतात. बघा, स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले सगळे तांदूळ आहेत हे.
होटल सप्लाई के लिए और जनरल रेस्टोरेंट के लिए five star, seven star, best quality seven zero से स्टार्ट है. ये कुकिंग किया हुआ चावल है, ग्यारह इक्कीस बासमती, सेवन जीरो एच जीरो और बेस्ट क्वालिटी हंड्रेड रुपया टॉप क्वालिटी होलसेल का रेट और एक ही टेस्ट बारह महीना ब्रांड में एक नंबर. और स्टाफ rice के लिए फोर जीरो चालीस रुपया किलो और जनरल थाली के लिए फोर्टी फाइव रुपया आधा इंच का दाना कुकिंग किया हुआ बेस्ट क्वालिटी, आप मेरा कांटेक्ट कर सकते हो, मेरा होलसेल का काम है।
बघा, हा यांचा कार्ड आहे विधी rice ट्रेडर्स म्हणून, grain pulses merchant and commission agent आहे ते. E twenty eight A P M C market two phase two Vashi Navi Mumbai. आणि अ, हा यांचा ॲड्रेस आहे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि खूप छान असे तांदूळ इथे अ, विकत घ्या, चांगली शॉपिंग करा तांदळाची. आणि हे बघा, हे नंबर आहे जेठाजी म्हणून, जेठाजी अ, हे ओनर आहेत, या सरांचे नंबर आहेत आणि ही वेबसाईट आहे. इथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून अ, घरबसल्या तुम्ही इथून ऑर्डर करू शकता तांदूळाचे. अ, तांदूळ किंवा बाकीचे काही जे काही वस्तू असतील, म्हणजे तांदूळ, ग- गहू किंवा अ, कडधान्य, ते सगळे तुम्ही घरबसल्या इथे ऑर्डर करून तुम्ही अ, विकत घेऊ शकता. अ, फक्त ट्रान्सपोर्टचे चार्जेस चार्जेस असतील ते तुम्हाला द्यावे लागतील. इथे येण्याची काहीच गरज नाही. बघा, पेमेंट जो आहे तुम्हाला जी पी आहे, हा बघा पेमेंटचं जी पी आहे, गुगल पे तुम्हाला इथे आहे, अ, तर ते तुम्ही ते डायरेक्ट तसे पण तुम्ही पेमेंट करू शकता. आणि ऑनलाईन शॉपिंग होते इथे, तर ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. बघा, हा नंबर आहे, तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि ही वेबसाईट आहे विधी rice ट्रेडर, हा जीमेल नंबर आहे आणि ही वेबसाईट आहे विधी rice ट्रेडर्स डॉट कॉमची. तर अ, नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि खूप छान अशा क्वालिटीचे इथे तांदूळ विकत घ्या. मंडळी, तुम्ही पाहिलेच असेल इथे खूप छान क्वालिटीचे मस्त आणि स्वस्त एकदम अ, तांदूळ आहेत, गहू आहेत आणि बाकीचे पण इथं सगळे सगळे कडधान्य आहेत. आणि कडधान्य तुम्हाला एक एक किलोच्या क्वांटिटीमध्ये मिळतात. फक्त तांदूळ आणि गहू तुम्हाला तीस किलोच्या प्रमाणामध्ये घ्यावे लागतील बाकी. आणि अ, बासमती तांदूळ जे आहे ते तुम्हाला पाच किलोच्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे ती पाच किलोची पॅकिंग आहे, तर अ, ते पण मिळेल. तर अ, आलेत तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि खूप च- मस्त अशी ते शॉपिंग करा. मंडळी, आजचा माझा दाना मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.